नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीमध्ये महिलांनी वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली.
आजच्या दिवशी सर्व बायका वटसावित्री वटसावित्रीला येऊन पुजतात, कारण की या दिवशी सत्यवानाचा मृत्यू झाला होता आणि त्याचा मृत मृत्यू ज झाल्यानंतर ज त्याचं जे मृत असते ते तिने स सावित्रीने वडाच्या वडाच्या ह्याच्यात झाडाखाली त्याला ठेवलं होतं, कारण की त्या वडाचं झाड हे जास्त ऑक्सिजन देतं माणसांना. त्यासाठी मग तिने त्या वडाच्या झाडाला म्हणजे सांगितलं होतं की जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत माझ्या नवऱ्याचं म्हणजे पतीचं रक्षण कर. आणि ती यमाबरोबर त्याच्याकडे आपल्या पतीचा परत जीव मागण्यासाठी ती त्याच्याकडे जाते आणि परत ती आपल्या पतीचा जीव ह्या दिवशी मिळवून आणते. आणि मग ते परत एक म्हणून बायका त्या दिवशी वटसावित्रीची पूजा करतात. त्या वडापासून आपल्याला जास्त ऑक्सिजन मिळतं आणि त्या वडाच्या ह्याच्यात सानिध्यात राहावं लोकांनी, यासाठी सर्वांनी झाडे लावा, वडाची जास्त जास्तीत जास्त झाडे लावा, म्हणजे ऑक्सिजन आपल्याला जास्त मिळेल, आपल्या लोकांना, शेजारी पाजाऱ्यांना सगळ्यांना मिळेल. त्यासाठी ह्या दिवशी एखादं झाड नेहमीच लावावं, पण जास्तीत जास्त वडाच्या झाडाची पूजा त्यासाठीच करतात की आपला पती तिच्या त्या झाडामुळे तिचा पती जिवंत राहिला तेवढ्या दिवस, ज्या दिवशी ती येऊ येऊपर्यंत. त्यामुळे आजच्या दिवशी वटसावित्रीची पूजा.